शिवसेना, शिवसेना.
सर्वप्रथम ताई नमस्कार. तुम्ही निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये आपल्या चॅनलला वेळ दिला, सर्वप्रथम thank you. ताई, तुम्ही उमेदवार आहात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आणि कशी आता निवडणुकीचा शेवटचा टप्पा आहे आणि कशी तयारी चालू आहे आणि काय सांगणार?
नमस्कार, मी मेघा राजेंद्र बाबर, कौस कोंढवा कौसरबाग प्रभाग क्रमांक एकोणीसमधून मी निवडणूक लढवत आहे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार म्हणून मी आज तुमच्यासमोर येत आहे. नमस्कार.
अ, नक्कीच ताई, तुम्ही सुश- अ, सुशिक्षित आणि उच्च शिक्षित आहात आणि तुम्ही आता उमेदवार म्हणून लढवताय आणि काय पाहता तुम्ही तुमच्या प्रभागामध्ये?
मी नक्कीच उच्च शिक्षित आहे, त्या माध्यमातून मला माझा प्रभागही असा उच्च शिक्षित पाहायला आवडेल.
ताई, सर्वप्रथम आपण कोंढव्याच्या समस्या भरपूर प्रमाणात आहे, त्याच्यावर चर्चा करूयात. सर्वप्रथम वाहतूक. वाहतूक कोंढव्यामध्ये इतकं जास्त प्रमाणात आहे, लोकांना तासन तास रस्त्यावर अ, ट्रॅफिकमध्ये पडावं लागतं आणि ह्याच्यात तुम्ही निवडून आले ह्याच्यात काय सुधारणा करणार आणि कसे ठोस पाऊल उचलणार?
बघा, ट्रॅफिकची समस्या अतिशय गंभीर या प्रभागामध्ये झालेली आहे, परंतु मला असं वाटतं की निवडून आल्यानंतर प्रथम प्राधान्य माझं कुठे असेल तर ट्रॅफिकची समस्या सोडवण्यासाठी असेल. मग त्यासाठी काय करता येईल तर अंतर्गत रस्ते कसे विकसित करता येतील, एखाद्या उड्डाणपुलाचं अजून कसं नियोजन करता येईल, यासाठी मी प्रयत्नशील राहील की जेणेकरून अंतर्गत रस्ते विकसित झाले तर रस्त्यावरील लोड कमी होऊन त्या डी पी रस्त्याचा जो अर्धवट राहिलेला विषय आहे तोही पूर्ण केला तरी मेन रस्त्यावरचा भार हा निम्म्या पटीने कमी होईल.
नक्कीच ताई, ट्रॅफिक म्हटलं की परत तिथं अ, भाजी विक्रेता जास्त प्रमाणात आहे, नागरिकांना रस्त्यावरनं चालणं देखील अशक्य आहे, तर त्याच्यामध्ये काय सुधारणा करणार ताई?
भाजी मंडई खरं तर रस्त्यावरती आलेली आहे, अतिशय गंभीर प्रश्न होत चाललेला आहे यामध्ये, परंतु मागील नगरसेवकांनी मिठानगर भागामध्ये ओटा मार्केट आणि भाजी मंडई बांधली, परंतु ती अजूनही तशीच बंद पडलेली आहे. तो नक्कीच मी पूर्ण करून तो चालू कसा होईल यासाठी मी प्रयत्नशील राहील.
ओके. अ, नक्कीच. खरं तर अ, शिवनेरी हा असा प्र अ, भाग आहे आणि या भागात खरं तर अ, वाहतूक जास्त प्रमाणात आहे, रस्ता अरुंद आहे. तुम्ही या भागामध्ये कसं पाहता?
शिवनेरी नगर भागामध्ये वाहतुकीचा प्रश्न हा अतिशय गंभीर होत चाललेला आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही जर काही करू शकतो तर महानगरपालिकेच्या विकास आराखड्यामध्ये राहिलेला डी पी रस्ता जो अर्धवट राहिलेला आहे तो पूर्ण केला तर अंतर्गत रस्ते विकसित होतील आणि वाहतुकीची मोठ्या प्रमाणावरची कोंडी सुटू शकते.
ताई, प्रभागामध्ये अनधिकृत बांधकाम याचा सर्वात म्हणजे चर्चेचा भाग आहे, खूप जास्त बांधकाम चालू आहे, याच्याकडे तुम्ही कशी कारवाई करणार आणि कसं पाहता?
अनधिकृत बांधकामं किंवा बांधकामं हा खरं तर प्रत्येक व्यक्तीच्या जिव्हाळ्याचा विषय आहे आणि जरी माझ्या प्रभागामध्ये अनधिकृत बांधकामं असतील तरी मी ती कशी अधिकृत करता येईल याकडे माझा प्रथम भर असेल, जेणेकरून माझ्या नागरिकांना, माझ्या मतदारांना याचा काही त्रास होणार नाही.
ताई, आपला प्रभाग हा मुस्लिम समाज जास्त प्रमाणात आहे, काय वाटतं मुस्लिम समाज मतदान करतील?
नक्कीच करतील, कारण दोन हजार सात ते बारा या साली मी नगरसेविका म्हणून काम केलं आणि मिठानगर केवळ या भागामध्येच मी निवडणूक लढवली होती आणि त्यानंतरचा काळामध्ये कसं काम केलं तर सर्व धर्म समभाव या तत्वाने आम्ही राहिलो. हिंदू मुस्लिम शीख ईसाई हम हे सब भाई भाई, कधीही कोणाचा धर्माधर्मामध्ये अंतर न देता आम्ही सगळ्यांची कामं केली. त्यामुळे नक्कीच मुस्लिम समाज माझ्या पाठीशी उभा राहील असं मला वाटतं.
खरंच ताई, आणि भारतीय जनता पार्टीने जे उमेदवार दिले, ठीक आहे, आणि असं वाटतं की म्हणजे त्यांना मतदान पडेल?
बघा, भारतीय जनता पार्टीचे उमेदवार हे राष्ट्रवादीचेच बी ऑप्शन आहेत असं मला वाटतं. मागच्याही दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार हे उभे होते, परंतु ते अडीच हजारांच्या पेक्षा पुढे गेलेले नाही आहेत, त्यामुळं त्याचा काही फरक पडणार नाही असं मला वाटतं.
ताई, राष्ट्रवादीचे उमेदवार हे तुतारीच्या चिन्हावर लढले मागच्या लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये आणि त्यांना भरघोस मतदान झालं, आणि आता असं होईल असं वाटतं तुम्हाला?
बघा, एकनाथजी शिंदे असतील, यांची शिवसेना असेल, अजितदादांची राष्ट्रवादी असेल, हे सत्तेमध्ये कोणाशी त्यांचं गठबंधन आहे, हे कोणाशी मिळालेले आहेत, हे सर्व जनतेला माहिती आहे. आणि मी या ठिकाणी एवढंच सांगू इच्छिते की गंगाधर ही शक्तिमान है.
ताई, लास्ट प्रश्न विचारते, देशात राज्यात जी आता परिस्थिती चालू आहे तर त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं?
देशात आणि राज्यामध्ये मग अजितदादा असतील, अजितदादांची राष्ट्रवादी असेल, शिवसेना एकनाथ शिंदे यांची शिवसेना असेल, हे सगळे पक्ष जरी भाजपला जाऊन मिळत असेल तर त्याच्यावरती माझं एकच म्हणणं आहे की उस वक्त उस वक्त खड़े थे उद्धव ठाकरे जब उस वक्त डटकर खड़े थे उद्धव ठाकरे जब कोई बड़ा नेता मोदी जी के कदमों में जाके अपना पाला बदल रहा था.
ताई, दोन मिनिटाचा रॅपिड फायर आपण राऊंड करणार आहोत. मला फक्त एका शब्दात उत्तर द्या. सेक्युलर,
उद्धवजी ठाकरे,
अनाधिकृत बांधकाम
पैसे खाऊ नगरसेवक, विकास म्हणजेच मनसे आणि शिवसेना युतीचे उमेदवार अजितदादा, मोदीजी.
आणि विकास, भाजप आणि जातीवाद. ताई, तुम्ही तुमच्या प्रचाराचा वेळात वेळ काढून आपल्या अ, महाराष्ट्र प्राईम टीव्हीवर आला, खरंच तुमचा आभार व्यक्त करते. धन्यवाद.
नमस्कार, मी प्रभाग क्रमांक एकोणीस कोंढवा कौसरबागमधून उभी आहे आणि दोन हजार सात ते बारा या सालीही मी नगरसेविका म्हणून काम केलं आणि जितकं प्रामाणिक काम जनतेसाठी मला कर करता आलं तितकं मी प्रामाणिक काम केलं. याही पुढे मी असंच प्रामाणिक काम नक्कीच करेल आणि या प्रभागाचा विकास कशा पद्धतीने जास्तीत जास्त होईल याच्याकडे माझं लक्ष राहील. त्यासाठी आत्ता महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना या युतीचे उमेदवार, अधिकृत उमेदवार म्हणून या ठिकाणी मी तुमच्यासमोर आलेली आहे आणि या संपूर्ण पॅनलला म्हणजेच मी अ गट अ गटातून मुबीनाजी खान असतील, ब गटातून मी स्वतः मेघा राजेंद्र बाबर असेल, क गटातून साईनाथ संभाजी बाबर असतील आणि ड गटातून प्रसाद महादेवजी बाबर असतील, यांना सगळ्यांनाच मशाल आणि रेल्वे इंजिन या चिन्हापुढील बटन दाबून आम्हाला सगळ्यांना मोठ्या मताधिक्याने तुम्ही विजयी करा असे या ठिकाणी मी आशा व्यक्त करते.
ताई, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.